उसाचे पैसे मिळालेच पाहिजे. उसाचे पैसे मिळालेच पाहिजे. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. उसाला पहिली उचल 3000 मिळालेच पाहिजे. उसाला पहिली उचल 3000 मिळालेच पाहिजे. उसाला पहिली उचल 3000 मिळालेच पाहिजे. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
तुळजापुरात 6 नोव्हेंबर रोजी शेतकरी संघटनेचं उपोषण, थकीत ऊस बिल व भाववाढ, सिंदगाव बैठकीत शेतकरी आक्रमक. ऊस उत्पादक शेतकरी व शेतकरी संघटना धाराशिव यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरिता साखर कारखानदारांच्या विरोधात तुळजापुरात 6 नोव्हेंबर रोजी बेमुदत उपोषण करणार असल्याची प्रतिक्रिया शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सतीश बनसोडे, जिल्हा संघटक सूरज बचाटे यांनी केली आहे. धाराशिव जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी 2025-26 चालू गळीत हंगामातील ऊसाची पहिली उचल प्रतिटनास 3000 रुपये देण्यात यावी. 2023-24 मधील मातोश्री साखर कारखान्यास ऊस घातलेल्या शेतकऱ्यांची ऊस बिल प्रतिटन 2700 रुपये प्रमाणे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करावेत. यासह मागणीकरिता शेतकरी संघटनेचे धाराशिव जिल्हाध्यक्ष सतीश बनसोडे व जिल्हा संघटक सूरज बचाटे यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सोबत घेऊन 6 नोव्हेंबर 2025 रोजी तुळजापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर बेमुदत उपोषण करणार आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी यांना 28 ऑक्टोबर 2025 रोजी निवेदन सादर केले आहे. आंदोलनाबाबत शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी गावोगावी जाऊन जनजागृती करत आहेत. होणाऱ्या आंदोलनास तुळजापूर तालुक्यातील सिंदगाव येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी बैठक घेऊन पाठिंबा देत उपोषणात सहभाग नोंदवणार असल्याचे आश्वासित केले. यावेळी शेतकरी संघटनेचे धाराशिव जिल्हाध्यक्ष सतीश बनसोडे, जिल्हा संघटक सूरज बचाटे सह ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. तर शेतकऱ्यांनी आपल्या न्याय हक्क मागणीसाठी उपस्थित राहण्याचे आवाहन शेतकरी संघटनेने केले आहे.
तुळजापूरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर उपोषण करायचं जे ठरलं, ह्या उपोषण करण्याच्या निवेदनाला आणि या मागणीला हे सर्व शेतकरी आम्ही यांच्या शेतकरी संघटनेच्या पाठीशी आहोत आणि 6 तारखेला सर्व शेतकरी आम्ही तुळजापूरला जाऊन शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर उपोषण करणार आहोत.
निवडणूक आयोगाने आज घोषणा केलेली आहे, आचारसंहिता लागू आहे, नगरपंचायत निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. तर तुम्ही शेतकरी संघटनेचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष आहात की एकंदरीत या आचारसंहितेच्या माध्यमातून आंदोलनाचा हात्यावर बसला आहे, कसं पाहताय या आता आंदोलनाकडे?
त्यांचं आचारसंहिता लागू द्या, कारण शेतकऱ्याच्या आयुष्याला या कारखानदाराने, मेत्रे साहेबांनी आणि इतर कारखान्याने आचारसंहिता लावून ठेवली आहे. पहिला आमचं एकच मागणं आहे की तुम्ही पहिलं 2-2 वर्षाचे 2700 रुपयाने बिल दिलं नाही मेत्रे साहेबांनी, ते विषय 2 वर्षापर्यंत रखडला. आम्हाला आचारसंहितेतून काय घेणं देणं आहे? आणि आताचा चालू भाव तुम्ही तोडणी चालू केली आहे, भाव डिक्लेअर करणार, बाकीच्या कारखान्याने भाव डिक्लेअर केला 3150 तिकडे भाव करताना ह्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यावर का अन्याय, हे आमचा एक प्रश्न आहे. त्यामुळं आम्हाला आचारसंहितेचं घेणं देणं नाही, आमचे भाव डिक्लेअर करा आणि 2700 वर्ग करा, विषय संपला आमचा.
काय सांगाल काका आपण अध्यक्ष तुम्ही ते बोला की काय सांगाल?
माझं म्हणणं एकच आहे, कारण आपण 28 तारखेला अर्ज दिलेला आहे. कलेक्टर साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, आपले कारखानदारचे चेअरमन असतील, पुन्हा म्हेत्रे साहेबांना बी अर्ज केला, साखर आयुक्ताला बी दिलेला अर्ज. कारण त्यांनी म्हणतात आता की आज शेतकऱ्याचे फोन आले, स्वतः म्हेत्रे साहेबांचे फोन आले, त्यांनी म्हणतात की आंदोलन करू नका, आंदोलन थांबवा. कारण शेतकऱ्याकडून पासबुक आणि आधार कार्ड घ्यायचं तुम्ही साहेब नाटक करू नका म्हणलो आम्ही, आमच्या शेतकऱ्याचे पैसे वर्ग करा, कारण आमचं 6 तारखेला आंदोलन आहे. मग त्यांनी उद्याचा दिवस तर आमच्या शेतकऱ्याचे पैसे तर खात्यावर टाकले तर चांगली गोष्ट आहे, नाही टाकले तर शेतकरी धाराशिव जिल्ह्यामधले पेटून उठलेत. आमचे 2 वर्ष झाले म्हेत्रे साहेबांचे पैसे अडवून ठेवलेले आहेत. काही शेतकऱ्याला 1 रुपया टाकले नाहीत, काही शेतकऱ्याला जे आंदोलनामध्ये सहभागी होते त्यांना 1850 रुपये टाकलेले आहेत, तरी सगळे शेतकरी पेटून उठलेत. आणि येणाऱ्या 6 तारखेला म्हणजे उद्याच्या 6 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर सर्व शेतकरी उपस्थित राहणार आहेत आणि तुळजापूर इथे हे आंदोलन मोठ्या संख्येने शेतकरी जमा होणार आहेत.
काका काय सांगाल तुम्ही? तुम्ही आज या बैठकीमध्ये आलेला आहात, काय सांगाल? तुम्ही बैठकीत आलात तुम्ही आज.
हा, आणि आमचे बिल आहे अजून.
कोणता कारखाना?
मातोश्री कारखाना मेत्रे.
किती किती टन ऊस गेला?
आमचे 200 टन ऊस गेले.
बरं, काय कारखान्याकडून काय रिप्लाय मिळाला? कारण
काहीच एक NP बी दिला नाही आमच्या, एक रुपये बी दिला नाही आम्हाला.
त्या आंदोलनाकडे कसं पाहता तुम्ही? ह्या आज आंदोलनात तुम्ही पाठिंबा देणार आहात?
हा, पाठिंबा आहे.
मातोश्री दुधनी येथील कारखान्यामध्ये 23 नोव्हेंबर 2023 रोजी माझा त्या ठिकाणी ऊस गेला. आजपर्यंत कुठल्याही पण एक रुपयेही मला या कारखान्याकडून फक्त आश्वासन दिलं जातं, तारीखवर तारीख दिलं जातं, पण त्या ठिकाणी बिल अजूनपर्यंत पोहोचला नाही. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उद्या 5-6 तारखेला तुळजापूर या ठिकाणी संपूर्ण तुळजापूर तालुक्यातील, उमरगा तालुक्यातील सर्व शेतकरी या उपोषणामध्ये जोपर्यंत 2700 रुपये जो जाहीर करण्यात आला होता तो दिला जात नाही तोपर्यंत आम्ही उपोषणापासून त्या ठिकाणी सर्व शेतकरी उठणार नाहीत असा निश्चय सर्व शेतकऱ्यांनी केलेला आहे. लवकरात लवकर उपोषणाला बसण्यापूर्वीच आमचा बिल त्या ठिकाणी आमच्या खात्यावरती कारखानदारांनी, म्हेत्रे साहेबांनी त्या ठिकाणी टाकावं असं पुन्हा एकदा आम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून.